लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी, जनहित प्रवर्तक म्हणजे निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
सर्वांचे या ठिकाणी मी चन्नापुरी ग्रामस्थ, सावरगाव पिंपळगाव ग्रामस्थ या सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं आहे. या कार्यक्रमाचं प्रस्ताविक आपले शिवसेना नेते माननीय
पाहुणे, आदरणीय आपले लाडके आमदार आमदार अमोलभाऊ खताळ, जे आपल्याला बऱ्याच दिवसापासून चाललं होतं, सावरगावच्या लोकांचं लय म्हणणं होतं, भाऊ हा रस्ता कधी चालू होणार भाऊ, भाऊ मध्ये गारपीट झालं त्या टायमाला योगायोगाने साव तो रस्ता कसा लवकर चालू होईल याची काळजी घेतली आणि आज तो योगायोगाने आज त्याचं उद्घाटन झालं. भाऊ खूप आनंद झाला. या रस्त्याचं बऱ्याच वर्षापासून म्हणजे मागं नुसते सांगायचे आत्ता होईन नंतर होईन असे काही.
पासून प्रलंबित असलेलं काम आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने सुरुवात होत आहे. रस्त्याची एकूण लांबी पाच पॉईंट शंभर किलोमीटर, रुंदी जे आहे साडेपाच मीटर आहे, कॉन्क्रीट तीनशे मीटर, डांबरीकरण चार पॉईंट आठशे किलोमीटर, भरावाची रुंदी सात पॉईंट पन्नास मीटर असून यामुळे परंतु हे काम होताना मला असं वाटतंय आपल्याला सुद्धा शेतकऱ्यांना सहकार्याची भूमिका ठेवावी लागेल. काही ठिकाणी भराव दाखवून करावं लागेल. आता बऱ्याच वेळेस सावरगावला मी जातो येतो बघतोय, आपल्याला भविष्यात सुद्धा रस्ता टिकला पाहिजे आणि रस्ता रुंदीकरण होऊन चांगल्या पद्धतीने काम झालं पाहिजे. त्यासाठी सावरगाव ग्रामस्थ असेल, चंदनापुरी ग्रामस्थ असेल, तुम्ही सर्वांनी जिथं काही अडचणी असेल शेतकऱ्यांच्या तर समन्वयातून चर्चा करून त्यातून मार्ग काढून आपण हा रस्ता लवकरात लवकर कसा पूर्ण होईल यासाठी निश्चित प्रयत्न करूया.
कामाचं कॉन्ट्रॅक्टर सुद्धा गाडे कंपनी आहे, गाडे परिवाराच्या आजपर्यंत कामाचा दर्जा चांगला आहे. साहेब, या बाबतीत सुद्धा आता तुमच्यावरती काही पहिल्यासारखं दबाव बर्डन राहिलेलं नाहीये, तुमच्याकडे काही टक्केवारीचा खेळ राहिलेला नाहीये. त्याच्यामुळं रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं तुम्ही निश्चित कराल, लोकांना विश्वासात घेऊन कराल आणि जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या रस्त्याच्या मुळे येणाऱ्या सावरगावातून येणाऱ्या सरपंचताईंनी सांगितलं आता पावसाळ्यात आमची खूप गैरसोय होती, पण ताई काळजी करू नका. पालकमंत्री महोदयांनी आम्ही मनावर घेतलेलं आहे का संगमनेर तालुक्यातील राहिलेले रस्ते असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर काही विकासाचे कामं असेल, हे पूर्ण करण्यासाठी पालकमंत्री महोदय विखे पाटील आपल्याला निधीची कमतरता भासू देत नाहीये. त्यामुळे येणाऱ्या कालावधीत आपल्याला विकास कामांमध्ये कुठलाही भेदभाव न होता विकासाचे कामं मार्गी लागतील. केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा विविध योजना आपण संगमनेरमध्ये पुढील कालावधीमध्ये आणून जनतेला त्याचा कसा फायदा होईल यासाठी प्रयत्न करणार आहे. यापूर्वी सुद्धा चन्नापूरवरती स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांचं विशेष प्रेम होतं, त्यावेळी सुद्धा साहेबांनी तुमच्यासाठी भरपूर निधी भरघोस दिला होता आणि आता नामदार साहेबांचं सुद्धा तुमच्यावरती विशेष प्रेम आहे. त्यातल्या त्यात आपले आता तालुका प्रमुख रामभाऊ राणे आहेत, त्यामुळे ती सुद्धा काही अडचण राहणार नाही असं मला वाटतं. परंतु काम सुरू झालं म्हणून काही लोकांना सवय असते, काही तुमच्या गावातले उद्या येतील, काम बंद पाडायचा प्रयत्न करतील, तर तसा प्रकार रामभाऊ झाला नाही पाहिजे. ही जबाबदारी तुमची आहे. तुमच्या गावात हा कार्यक्रम होतोय, शरदराव तुम्ही आहेत, बाळासाहेब तुम्ही आहे. काम लवकर करून घ्यायचं असेल तर आपल्याला सर्वांना पुढे सहकार्याने येऊन पुढे चालावं लागेल. ठेकेदार आणि अधिकारी वर्ग रस्त्याची दर्जाबाबत काळजी घेतील, तिथून लोकांनी गरज नाही, नाही तर आपल्यातलेच काही लगेच काम चालू झालं आणि द्या आम्हाला एस्टिमेटची कॉपी द्या याची कॉपी, याची काही गरज नाही. काम चांगलं नाही झालं तर त्याचा दुरुस्ती कालावधी बी असेल ना आपल्याकडे, तर दुरुस्ती कालावधी बी आहे. त्यामुळे तुम्ही विनाकारण त्या बाकीच्या फंद्यात पडण्यापेक्षा काम जिथं अडचण आहे ते कसं लवकर मार्गी लागता येईल त्यासाठी प्रयत्न करा. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या माध्यमातून आपल्याला तालुक्यामध्ये भगवा फडकवण्याचं काम करायचं आहे. त्यासाठी ज्या पद्धतीने आज चार तीन कोटी ब्याण्णव तीन कोटी ब्याण्णव लाखाचं काम तुमच्या दोन गावांना जोडण्यासाठीचं काम होतंय, त्या
सर, पाच कोटी पन्नास लाख सावरगावलाच आहे.
डबल डबल
स- ओके, एकूण सहा कोटी एकोणपन्नास लाख रुपये आहेत. जीएसटी वगैरेच धरून सोडून तो तो विषय आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात भरघोस निधी आपल्यासाठी जर राज्य सरकारच्या माध्यमातून आपण देतोय तर निश्चित तुमची सुद्धा जबाबदारी राहील. काही गाव पुढाऱ्यांचा बंदोबस्त तुम्हाला करावा लागेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना बरोबर राहून विकासासाठी पुढे चालावं लागेल. विखे पाटील व आमची भूमिकाच आहे का येणाऱ्या प्रत्येकाला बरोबर घेऊन विकासाचं राजकारण आपल्याला पुढे करायचं आहे. त्यामुळं आजचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी या निमित्ताने जाहीर करतो. या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमासाठी असलेले शहर अध्यक्ष दिनेशराव फटांगरे, बादशाह भाऊ गुंजाळ, दादाभाऊ गुंजाळ, आयोजकांनी ग्रामस्थांनी चंदनापूरच्या मला यांचे नावं लिहून दिले नाही, त्यामुळे मी राहिलेले ज्यांचे कोणाचे नाव.